नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, कांद्याची निर्यात सुमारे पस्तीस देशात होणार आहे. आता ही बातमी शेतकऱ्यांपर्यंतही पोहोचली आहे. आपण पण याच्यावर काल हा व्हिडिओ केला. बाकी यूट्यूब चॅनलवर पण हे व्हिडिओ मित्रांनो आलेले आहेत. आणि असेच मी जेव्हा कमेंट वाचत होतो, ज्या माझ्या चॅनलवर पण आल्या आणि इतरत्र चॅनलवर पण आल्या, न्यूज चॅनलवर आल्या, आणि ह्या कमेंट वाचताना बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केली आहे की आता तुम्ही पस्तीस काय तुम्ही सत्तर देशांमध्येही कांद्याची निर्यात केली तर याचा आज सामान्य जे कांदा उत्पादक शेतकरी आहे, ज्यांचा एक एकर कांदा होता, ज्यांचा दोन एकर कांदा होता, ज्यांचा तीन एकर कांदा होता, ज्याच्या ज्यांच्या मुलाचं ज्यांच्या मुलीचं लग्न त्या कांदा पिकाच्या भरोशावर होतं, त्या शेतकऱ्यांना या पस्तीस देशांना तुम्ही आज कांदा निर्यात करत आहे, याचा फायदा काय? आणि मित्रांनो, हा खरोखर एक मनाला विचार करायला लावणारा प्रश्न आहे. सरकार आज मेच्या शेवटी पस्तीस देशांमध्ये कांद्याची निर्यात करत आहे. कांद्याची निर्यात जी आहे ही मित्रांनो सुरू पण आता झालेली आहे. मात्र हाच निर्णय जर एप्रिलमध्ये घेण्यात आला असता किंवा एप्रिलमध्ये अशा मोठ्या प्रमाणात जर कांद्याची निर्यात केली गेली असती, सरकारने जे वीस टक्के निर्यात शुल्क आहे हेच एक एप्रिल हेच निर्यात शुल्क जर मित्रांनो फेब्रुवारीमध्ये मार्चमध्ये जर हे हटवलं गेलं असतं आणि ही अशी पस्तीस देशांमध्ये कांद्याची निर्यात जर मार्चमध्ये एप्रिलमध्ये झाली असती तर आज शेतकऱ्यांवर अशी परिस्थिती मित्रांनो ओढवली नसती. आज कांद्याला अत्यंत न्यूनतम कांदा बाजारभाव मिळत आहे. बरेचसे कांदा उत्पादक शेतकरी आहेत की ज्यांनी तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये किलोने कांदा विकलाय. आमच्या इथं शेतकऱ्यांनी अडीच रुपये आणि तीन रुपये किलोने कांदा हा व्यापाऱ्यांना दिलेला आहे. मित्रांनो, कांद्याचा जर एकरी खर्च जर आपण बघितला तर सुमारे कमीत कमी मी सांगतो चाळीस हजार रुपयांच्या वर आहे. पन्नास ते साठ हजार रुपयापर्यंत ही कांद्याचा एकरी खर्च हा यावर्षी शेतकऱ्यांना आलेला आहे. मित्रांनो, मी आता हा व्हिडिओ बनवण्याच्या पहिले काही व्हिडिओ आपल्या सोशल मीडियावर बघत होतो आणि यामध्ये आपले जे नाशिक साईडचा निफाड आहे, येवला आहे, पिंपळगाव आहे, इथं मित्रांनो मागील दोन ते तीन दिवसापासून ढगफुटी सदृश्य पाऊस हा झालेला आहे. यामध्ये द्राक्षांच्या बागा असतील आणि कांद्याचंही मित्रांनो अतोनात नुकसान झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांकडे मित्रांनो कांदा चाळा नाहीत अशा शेतकऱ्यांनी आपला कांदा हा आपल्या शेतातच हा ठेवला होता, जेणेकरून जर कांदा बाजारभाव थोडेसे वाढले तर आपण हा कांदा विकून टाकू.
मात्र जो पाऊस झाला, ढगफुटी सदृश्य पाऊस झाला, या पावसाने संपूर्ण कांदा भिजला, संपूर्ण शेत ओलं झालं. त्या संपूर्ण शेतामधूनही सध्या पाणी निघत नाही आहेत असे पण व्हिडिओ आलेले आहेत. तो कांदा संपूर्णपणे सडला आहे, त्या कांद्यातून पाणी निघत नाही आहे, अशी मित्रांनो परिस्थिती आहे. म्हणून आज शेतकऱ्यांचा सवाल आहे की तुम्ही आज पस्तीस नाही, तुम्ही आज सत्तर देशातही कांद्याची निर्यात करा, याचा शेतकऱ्यांना फायदा काय, हा प्रश्न आहे शेतकऱ्यांचा. हीच जर पस्तीस देशात कांदा निर्यात जर मार्च महिन्यात, एप्रिल महिन्यात झाली असती तर आज कांदा बाजार भाव एवढे उतरले नसते. कांद्याला आज पंधराशे रुपये, दोन हजार रुपयापर्यंत कांदा दर मिळाले असते. आणि जर तेवढे दर असते तर शेतकऱ्यांनी, ज्या शेतकऱ्यांकडे कांदा चाडी नाही, ज्या शेतकऱ्यांकडे कांदा साठवणुकीची व्यवस्था नाही, ज्या शेतकऱ्यांचा आज कांदा शेतामध्ये भिजला त्या शेतकऱ्यांनी तो कांदा आपला उघड्यावर ठेवला नसता, त्या शेतकऱ्यांनी तो कांदा विकून टाकला असता. आणि आज जी परिस्थिती त्या शेतकऱ्यांवर आलेली आहे ती परिस्थिती आज त्या शेतकऱ्यांवर आलेली नसती. मित्रांनो, शेतकऱ्यांचं जे संपूर्ण उदरनिर्वाहाचं साधन होतं ते त्या कांद्यावर होतं. येणाऱ्या बारा महिन्याचं आता मित्रांनो येणारे पिकं त्या शेतकऱ्यांना पेरायचे आहेत, आपलं कुटुंब चालवायचं आहे. आता तो कांदा संपूर्णपणे खराब झाला मित्रांनो. असं बऱ्याचशा शेतकऱ्यांचा आहे. ही मी दोन तीन व्हिडिओ ब-, बघितले म्हणून मी तुम्हाला माहिती सांगत आहे. माझ्यापेक्षा तुम्हाला याची जास्त माहिती आहे. तुम्ही, तुम्ही हे परिस्थिती सध्या तिकडे पाहत असाल. म्हणून हा सवाल आपला थेट सरकारला आहे की थोडं जर पहिले हा निर्णय घेतला गेला असता तर याचा नक्कीच फायदा शेतकऱ्यांना झाला असता. आणि आज जी ही कठीण वेळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर आलेली आहे ही वेळ कदाचित आलेली नसती. मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. आणि खरोखरच हा एक मनाला, अ, अ, मनाला आपल्या प्रश्न विचारणारा हा प्रश्न आहे. म्हणून हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे नक्की शेअर करा. आणि जवळपास ही आपली जी मागणी आहे, हा आपला जो सवाल आहे, हा आपला जो आज प्रश्न आहे, हा प्रश्न सरकारला आहे. आणि म्हणून आज नाही तर येणाऱ्या काळात तरी सरकारने याविषयी चांगले पावलं हे उचलले पाहिजे, जेणेकरून आज परिस्थिती जी कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर आली ही आता येणाऱ्या काळात तरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर येऊ नये. म्हणून नक्कीच सरकार याच्यावर आता प्रयत्न करेल हीच आशा आहे. बाकी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.